हाय मित्रांनो, आज आम्ही तीळ लावून भाकरी बनवायचं आहे. हा बघा, मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ही स्वतःची रानातली पिकलेली बाजरी आहे. हा मी दळून आणलेला आहे. हा मी चाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय करूया आपण, जरा जरा पाणी घालून घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. हा पाणी घेतलेला आहे बघा मी टोपामध्ये. आता काय करूया, असं हाताने संपूर्णपणे पीठ काय करूया मळून घेऊया. पहिला मिक्स करून घेऊया हातानं. नंतर त्याच्यामध्ये काय घालायचं, जरा जरा पाणी घालून आपल्याला, हा बघा मी जरा पाणी घालून मळून घ्यायला लागले. असं घट्ट मळून घ्या पीठ. कधी पण लई पाणी घालू नका, जराच पाणी घाला आणि घट्ट मळून घ्या. हा मी संपूर्णपणे पीठ मळून घेतलेलं आहे. असं घट्ट असायला पाहिजे, लई घट्ट पण नाही, लई मऊ पण नाही, पातळ पण नाही. असं काय करायचं, मी पोळपाट घेतलेलं आहे, तुम्ही कशावर पण भाकरी करू शकता. हा जरा बारीक उंडं घेतलेला आहे बघा, गोल करतो आता मी. तुम्हाला किती मोठं पाहिजे तेवढं तुम्ही भाकरी बनवू शकता. आमच्या घरी आम्ही पातळ भाकरी बनवतो, म्हणून मी काय केलेलं आहे, ह्याच्यावर काय करतो, तीळ घेतलेलं आहे. आता पांढरा तीळ आहे, तुम्ही काळा तीळ पण तुम्ही उपयोग करू शकता. हा बघा, मी तीळ लावत आहे वर. हा तीळ लावून असं काय करायचं, जरा वर दाबून घ्यायचं आहे आपल्याला. संपूर्णकडे घालताना तीळ घाला आणि वर जरा दाबून घ्या, खाली जरासं वाळा पीठ घाला. मग ते असं एका हातानं पहिला भाकरी तयार करून घ्या. असं हळूहळू काय करायचं, भाकरी बडवायचं आहे आम्हाला. हा बघा, एकाकडे एका हाताकडानं काय करा, राऊंड करा आणि एका हातानं बडवा. नंतर दोन्ही हातानं तुम्ही काय करा, जरा मोठं झाल्यानंतर असं भाकरी आपण तयार करूया. तुम्हाला दिसत आहे ना, लई वाळं पीठ लावून घ्यायचं नाही, नंतर काय होते भाकरी चिरते. हा बघा, असं हळूहळू हळू काय कर, तीळ सगळीकडे कसं पसरलेलं आहे बघा, तुम्हाला दिसतंय ना. तीळ संपूर्ण गोल म्हणजे पूर्ण राऊंडला आलेलं आहे. हा बघा, आत्ता काय करूया, कडानं उचलूया हळू. उचलून काय करायचं, आपल्याला उलटं घालायचं आहे. पीठ लावलेली वर व्हायला पाहिजे भाकरीचं. मग मी एका पांढरा कपडे घेतलेले आहे, तुम्ही हातानं पण लावू शकता. आमच्या भाकरी काय आहे, पातळ आहे ना, म्हणून हा हातानं लावताना जरा फाटतंय, म्हणून आम्ही काय केलं, पांढरा शुभ्र कपडे वापरलेलं आहे.
हा बघा, असं पूर्णकडं काय करायचं, कपडेनं पाणी लावून घ्यायचं. तिकडं ती बाजूपर्यंत काय करू आणि एक उंडा करून घेऊया. हा बघा, असं काय करायचं, मळून घ्यायचं जरा आणि उंडा घेताना. हा बघा, आणि गोल करा, जरा वाळं पीठ लावायचं आणि असं काय करायचं आपल्याला तयार करणं उंडा करून घ्यायचं आहे. बघा तिकडं काय झालेलं आहे, बाजरी भाकरी भाजलेलं आहे. हा बाजरीचं भाकरी खायला पण शरीराला चांगलं असते तेल लावून. आणि जर निबार भाजून घेऊन कुठं तर तुम्ही गावाला जत्रेला वगैरे जाताना हा बांधून घेऊन गेलं तर चांगलं आपल्याला खायला हा भाकरी येते. हा बघा, आता काय करायचं, असं जरा हलवून आणि जरा भाजायला सोडायचं. हा बघा, तिकडं मी काय केले, दुसरी गॅस चालू करून ठेवलेला आहे, त्याच्यावर बाजूया जरा कडंग बाजरीचं भाकरी कधी पण जरा कडंग भाजायचं, काय होते चांगलं लागते खाताना. हा बघा, तिकडं मी काय हातानं दाबून दाबून काय करत आहे, भाजत आहे. असं हलवून हलवून काय एका जागामध्येच सोडू नका ती भाकरी, जरा उचलून उचलून टाकायचं का म्हणजे एका जागामध्ये सोडलं का नाही करपून जाते ती भाकरी. म्हणून काय करायचं, उचलून उचलून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मऊ मऊ कुठं आहे ना तिकडंकडं काय करायचं, संपूर्णकडे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हा बघा, हा बाजरीचं भाकरी तुम्ही कुठलं म्हणजे मेथीचं भाजी किंवा हरभऱ्याचं भाजी, कुठले बी सुक्कं भाजी वगैरे, डाळाचे कालवण, कुठलं पण कालवण भाजीबरोबर हा कॉम्बिनेशन चांगलं होतं बाजरीचं भाकरीचं. दुधामध्ये ताक दही, हा बघा शेंगदाण्याचं चटणीबरोबर बघा किती चांगलं तुम्हाला भाजलेलं आहे आणि तीळ पण दिसत आहे ना तुम्हाला. हा बघ, कडा काय केलं मी भाकरी भाजलेलं आहे. हा बघा, असं उंडा करून इकडं भाकरी करायची. तिकडं माझं एक भाकरी करायचं पण होतं, इकडं भाजायचं पण होते, दोन्ही पण होते. मी ही बाजूपर्यंत तिकडं मी एक भाकरीनंतर दुसऱ्या भाकरी बडवून घेतो. हा बघा, असं करायचं. तुम्ही जरा मोठं करून त्याच्यावर पण लावला तर पण येते तुम्ही तीळ सर्वकडं. असं काय करायचं आपल्याला ते भाकरीवर घालायचं, जरा वर जरा प्रेस करायचं म्हणजे दाबून घ्यायचं. हा बघा, इकडं तसंच काय करायचं आहे आपल्याला, हा भाकरी इकडे गॅस चालू करून ह्याच्यावर भाजायला ठेवतो, तिकडं भाकरी टाकतो. हा बघा, भाकरीमध्ये फुगत आहे ना. हा बघा, आणि उचलून टाकायचं, जरा वर दाबायचं, प्रेस करायचं, लवकर चांगलं काय होतं भाकरी आमचं भाजता येते. हा बघा, तीळ कसं पांढरं दिसत आहे ना सर्वकडं भाकरीमध्ये. तुम्ही काळा तीळ पण लावू शकता, तुमच्या घरी कसलं असतं तुम्ही लावून घ्या. आमच्या घरी आम्ही हा पांढरा तिळच रानामध्ये घातलेला आहे आणि बाजरी पण रानातमधलं आहे आमचं. हा बघा, खायला काय होते, कडक चांगलं लागते तोंडात. असं भाजून घेतल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करूया. ही भाजलेली आहे भाकरी. हा बघा, असं धोडीमध्ये मी घातलेलं आहे. तिकडं आपण काय करूया, ती खाली पडलेली तिळं जर हातानं घालताना खाली पडलेली आहे ती भाकरीवर घालून आपण काय करू, लई हाताला पण लई वाळं पीठ लावून घेऊ नका आणि घालताना पण खाली काय करा, जराच घालायचं आणि वर किती पाहिजे तेवढंच, जरा चिकटा लागला का नाही जराच तेवढंच लावून घ्यायचं हाताला, लई लावून घेऊ नका वाळलं पीठ. काय होतं आहे ती नंतर चिरते भाकरी तव्यामध्ये घातल्यानंतर. जरा जर लावून काय करायचं आपल्याला, हा भाकरी बडवून घ्यायचा आहे. आम्ही हातानंच बडवतो भाकरी, तुम्ही लाटल्यानं पण लाटू शकता चपातीसारखं, बट ती काही तेवढं कम्फर्टेबल नाही होणार, एवढं पातळ नाही होणार ती. हां बघा, असला उचलायचं आणि तव्यामध्ये असला उलटं घालायचं. तवाच काय करा, जरा घातला का नाही तवाच पाठदिशी पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला, लई उशीर सोडायचं नाही, नंतर काय होतं चिरतंय ते, लई उशीर सोडलं का नाही नंतर भाकरी नाही चांगलं होणार तुम्हाला. चिरून भाकरी तोंडात असं काय करायचं आहे आपल्याला, उलटं करून भाजून घ्यायचं आहे. हां बघा, तीळ दिसत आहे ना पांढरं तीळ. हां बघा, असंच भाकरी सर्व तयार करून घ्यायचं. हां बघा, असंच बाहेरचं खिडकीमधलं कसं आमचं रान वगैरे दिसत आहे ना तुम्हाला. हां बघा, भाकरी इकडं धोडीमध्ये पण तयार झालेलं आहे भाजून ठेवलेली, तिकडं तव्यामध्ये पण आमच्या भाकरी भाजत आहे आणि इकडं मी भाकरी हातानं पण करत आहे. हां बघा, किती छान दिसत आहे ना तीळ वगैरे पांढरं. असंच आपल्याला काय करायचं आहे, असं हळूहळू भाकरी तयार करून घ्यायचं आहे. बघा किती छान मळून घ्यायचं, घट्ट मळताना जरा लई पातळ मळून घ्यायचं नाही. हां बघा, असं फिरवून घ्यायचं भाकरी. इकडं चालू गॅस ठेवलेला आहे आणि काय करायचं, असं भाजून घ्यायचं आहे. तिकडचं हा पोळपाटवरनं उचलून उलटं हा बघा, इकडं पण फिरवून फिरवून घालायचं आहे. लई उशीर सोडायचं नाही, करपून जाते नाहीतर. हा बघा, पाणी पूर्ण संपूर्ण लावून घ्यायचं आहे. तसं हा बघा, असंच काय करूया, हे भाकरी जरा बंद पडलं होतं गॅस म्हणून आणि मी परत चालू केलो. आणि जरा भाकरी मऊ मऊ आहे ना ती, म्हणून ती पण जरा संपूर्ण कडक भाजून घेऊया. हा बघा, किती छान दिसत आहे ना सर्व भाकरी. असंच आपलं सर्व मी भाकरी केलेलं आहे. हा बघा, दोरडी भरलेलं आहे तीळ लावून. तुम्हाला तीळ दिसत आहे ना, असं कडक मी भाजून आज तीळ लावून भाकरी केलेलं आहे बाजरीचं. मी आज बघा काय घेतलेले हरभऱ्याचं भाजी आहे, जरा पातळ केलेली डाळ घालून, आणि दही आहे, कांदा आहे, लाल चटणी आहे आणि तीळ लावून बाजरीचं भाकरी आहे.
हा बघा, आता मी सर्व भाजी तयार करून घेतलेलं आहे. बाजरीचं भाकरी तीळ लावून आता मी ताटमध्ये वाढून घेतलेलं आहे. हा जरा पातळ डाळ घालून मी हरभऱ्याची भाजी केलेली आहे गौराण. हा जरा लाल चटणी घेतलेला आहे आणि हा आहे कांदा, ओला कांदा आहे आमच्या कवळं रानातला.
हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल असते ना ती घंटा ती वाजवा.
आणि हा दही आहे, हा बाजरीचं भाकरी आहे तीळ लावून. हा सर्व आजचा रेसिपी आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.